या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. गुजरातची राजधानी असलेल्या अहमदाबाद इथं गुरुवारी दुपारी एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळून भीषण अपघात झालेला आहे. या अपघाताच्या वेळेस विमानामध्ये तब्बल 242 प्रवासी होते आणि बाहेरचे पर्यटक म्हणून आलेले सुद्धा प्रवासी खूप मोठ्या संख्येने यात होते. त्यामुळे या दुर्घटनेमध्ये खूप मोठी जीवितहानी झाल्याची माहिती मिळतेय. विमानानं हवेत टेक ऑफ केल्यानंतर जवळच असलेल्या मेघानी नगर या दाट लोकवस्तीच्या भागात जाऊन हे विमान कोसळलं. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सध्या घटनास्थळी सुद्धा प्रचंड काळा धूर असल्यामुळे काहीच दिसत नाहीये. दुर्घटनेनंतर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं असून बचाव कार्याला सुद्धा सुरुवात झाली आहे. अहमदाबादवरून लंडनला जाणाऱ्या या विमानानं नुकतंच उड्डाण केलं होतं. त्यामुळे विमानाच्या इंधनाच्या टाक्या पूर्णपणे भरलेल्या होत्या. त्यामुळे विमान कोसळल्यानंतर आगीचा मोठा भडका उडून मोठ्या प्रमाणावर इथे जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. उड्डाण केल्यानंतर विमान लगेच कोसळलं आणि विमानतळापासून मेघानी नगर इथे अंतर जे आहे ते सुमारे 15 किलोमीटर आहे असं म्हटलं जात आहे. या विमानतळाच्या सीमेजवळ हे विमानतळ कोसळल्याची माहिती समोर आहे. मात्र आता सध्या इथे मदत कार्य सुरू आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.